Shegaon तालुक्यासोबतच संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यातील सर्वात मोठे आणि जवळचे हॉस्पिटल म्हणून ओळख असलेले सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालय येथे अनेक वेळा रुग्णांनी तेथे असलेल्या गायनाकोलॉजिस्ट या पेशंटला उपचारादरम्यान फटकळ वागणूक देतात, नीट आजाराचे निदान करीत नाही अशा स्वरूपाच्या तक्रारी दिल्या आहेत. त्यांना निवासी राहण्याचे आदेश असताना सुद्धा प्रवासी भत्ता आणि अतिरिक्त घरभाडे मिळावे याकरिता रोज रुग्णालयात आपल्या कामाचे तास पूर्ण होण्याआधीच त्या निघून जातात. जेव्हा की शासकीय रुग्णालयाला उत्तीर्ण कॅटेगरीचे निवासस्थाने उपलब्ध असून सुद्धा त्या अकोल्याहून येणे जाणे करतात. फक्त शासकीय भत्ता लाटण्यासाठीच की काय, असा प्रश्न आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला आहे. रुग्णांना नाईलाजास्तव रेफर टू अकोला करावे लागते. अशा अनेक मागण्या घेऊन Shegaon येथील सईबाई मोटे सामान्य रुग्णालयाच्या समोर युवा स्वाभिमानी पक्षांनी आंदोलन केले आहे. शेगावी 200 बेड कॅपॅसिटी असलेले रुग्णालय आहे. त्यात आंदोलनकर्त्यांनी आरोप केल्याप्रमाणे तेथील प्रशासनिक स्थितीची जाणीव आपल्याला होते. याशिवाय शासकीय रुग्णालयाचा गलथान कारभार या आंदोलकांनी मोबाईलमध्ये जेरबंद सुद्धा केला काय? खरोखर शासनाचा एवढा पगार घेऊन अधिकाऱ्यांचं असं वागणं कितपत योग्य आहे? आता गायनाकोलॉजिस्ट देठे यांच्यावर काय कार्यवाही होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझ्या साखळी उपोषण आज इथे Shegaon गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जे गायनिक डॉक्टर नाही आहे त्याच्यामुळे आहे. अजून एक बरेचसे सुविधा या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल नाही आहे, म्हणून आज मी 4 दिवसापासून इथे उपोषणाला बसलेलो आहोत. काल रात्रीची एक दुर्घटनीय घटना आमच्यासमोर एक घडलेली. त्याच्यामध्ये एक खेळावरचा एक पेशंट होता. ते पेशंटला यांनी अकोला रेफर केला आणि रेफर कार्डवर डॉक्टर डेठे यांची सिग्नेचर होती. आता आम्ही तिथे जाऊन चौकशी केली तर डॉक्टर डेठे 2 वाजता, दुपारचे 2 वाजता, 2:30 वाजता ते घरी गेले. त्यांचे डॉक्टर म्हणजे साईन मारून रात्री 11 वाजता ते हॉस्पिटलमध्ये अवेलेबल न होते, तरीही त्यांची सिग्नेचर त्या रेफर शीटवर का? आम्हाला हे आरोग्य प्रशासनाला विचारायचं आहे. आणि जेव्हापर्यंत या डॉक्टरांवर कारवाई, दंडात्मक कारवाई नाही होणार तेव्हापर्यंत आम्ही या उपोषणाला उठणार नाही.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.